आपल्या स्वयंपाकघरामध्ये असणारा ओवा हा उत्तम पेनकिलर म्हणून काम करतो, कारण ओवा हा मुळात तिखट आणि उष्ण असल्याकारणाने आपल्यामधील वातदोष आणि कफदोष कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. वातावरण बदलामुळे सतत होणारी सर्दी, खोकला, कफ, सायनुसायटिस यासारखे आजार यामध्ये जर ओव्याची धुरी किंवा शेक तुम्ही घेतला तर त्याचे अत्यंत चांगले फायदे तुम्हाला होतात. त्याचबरोबर ओवा हा पाचक आणि अग्निदीपन करणारा असल्यामुळे अपचन, गॅसेस, पोटगच्च होणे, उलटी, उचकी, जंत, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारची पोटदुखी यामध्ये जर ओव्याचा लेप लावला किंवा ओव्याचा काढा घेतला तर हे सर्व आजार दूर होणार आहेत. ओवा हा हृदयासाठी हितकर आहे, मूत्रविकारा मूत्रविकार दूर करणारा आहे आणि त्याचबरोबर शुक्रवर्धक आहे. त्यामुळे ओव्याचे असंख्य असे फायदे, कोणत्या विकारांमध्ये ओवा कुठल्या पद्धतीने घ्यायचा याचा डिटेल व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या लिंकवरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ जरूर पहा.